काल चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समितीच्या ऑफिसमध्ये एम आर एसच्या सेक्शनमध्ये घरकुल घरकुल योजनेच्या सेक्शनमध्ये आमचे एक अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करणारे पंकज दंडिमे हे आपले शासकीय कर्तव्य पार पाडत असताना एक अनोळखी व्यक्ती, अपप्रवृत्तीच्या व्यक्तींनी जाणीवपूर्वक त्यांना त्रास दिला, खंडणी मागवली मागितली आणि जर समजा खंडणीला त्यांनी नकार दिल्याच्या नंतर त्यांनी त्यांचं कॉलर धरलं आणि शिवीगाळ दिली आणि त्यांच्या गालगुच्च्यामध्ये मारलं. हे अतिशय निंदनीय प्रकार आहे आणि सर्व आमच्या पंचायत समितीच्या कर्मचाऱ्यांना अतिशय जिवारी लागलेला आहे. म्हणून ह्या अशा व्यक्तींना मुळात तर एक तर पंचायत समितीमध्ये त्यांना प्रवेशच असू नये आणि असलाच तर कदाचित शासकीय मार्गाचा अवलंब करून त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं त्या कर्मचाऱ्याची चौकशी किंवा काहीतरी वरिष्ठ कार्यालयामध्ये तक्रार करणं अपेक्षित असताना सुद्धा अनुचित प्रकारे त्यांनी त्या कर्मचाऱ्याला मारहाण केली आणि त्या व्यक्तीचं मनोबल खचलं आणि तो अतिशय या ठिकाणी मनानं अतिशय तो दुखावलेला आहे. म्हणून त्या बांधवावर झालेला अन्याय सर्व कर्मचारी, पंचायत समितीचे कर्मचारी, आमची पंचायत समितीच नसून पूर्ण जिल्ह्यातील दहा तालुके आणि जिल्हा परिषद या टोटल तमाम जिल्हा परिषदच्या कर्मचाऱ्याच्या वतीने हा निषेध आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. आमची मागणी अशी आहे, त्या व्यक्तीला अटक व्हावी. त्या व्यक्तीवर त्या व्यक्तीला अटक झाल्याच्या नंतर जी काही कायदेशीर कारवाई आहे ते त्वरित पार पाडण्यात यावी आणि म्हणून आज आपण या ठिकाणी ती मागणीसाठी आणि निषेध व्यक्त करण्यासाठी म्हणून आम्ही आज एकत्र आलेलो आहोत.
त्या पोलीस स्टेशनला या व्यक्ती विरोधात तक्रार दाखल आहे का? आणि
कालच आम्ही त्या त्याच
अटके संदर्भात पोलिसाचं काय म्हणणं आहे?
हां, त्याच वेळेस आम्ही ज्यावेळेस ही घटना घडली, आमच्या काही बांधवांनी पंच पोलीस स्टेशनला, सिरी पोलीस स्टेशनला जाऊन तात्काळ त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये तक्रार दाखल केलेली आहे. त्या अनुषंगाने आजच आदरणीय पी आय साहेबांनी आम्हाला एफ आय आरची कॉपी या ठिकाणी दाखवलेली आहे किंवा व्हॉट्सअपवर पाठवलेली आहे आणि आत्ताच असं कळलं की साधारणतः अर्ध्या एक तासाखाली त्या संबंधित व्यक्तीला अटक केलेली आहे. केलेली आहे किंवा नाही आम्हाला माहीत नाही, पण चर्चा आहे. परंतु त्या व्यक्तीवर कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी, जेणेकरून असे पंचायत समितीमध्ये पुन्हा पुन्हा अनुचित प्रकार घडू नये, अशी या मागची आमची भूमिका आहे.
काल झालेल्या घटनेमध्ये महाराष्ट्र राज्य आरोग्य कर्मचारी संघटना जिल्हाध्यक्ष या नात्याने मी विजय वासुदेव या सर्व पंचायत समिती संघटनेला जाहीर पाठिंबा हे डिक्लेअर करतो आणि अशी घटना वारंवार घडू नये त्याबद्दल शासनाने किंवा पोलीस स्टेशनने कारवाई करावी ही विनंती करतो.
अनिल पवन दंडीमे, राहणार गुरसोल, उदगीर पंचायत समिती येथे कनिष्ठ सहाय्यक पदावर कार्यरत आहे घरकुल विभागात. अ, आकाश दयानंद मानेचा घरकुलाचं बिलाचं पै अ, हप्ता टाकण्यासाठी.
कुणाचं घरकुलाचं बिल होतं?
आकाश दयानंद माने, नावंदी.
हो. तुम्ही काय म्हणाल मग त्यांना?
बी डी ओ साहेब नाही तर आज उद्या आल्यानंतर चर्चा करून टाकू.
कशी मारहाण केली त्यांनी, कशाला?
अ, मानावर आणि.